आपण सगळ्यांनी त्यांना बोलावलं खासदारांना, पण खासदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला आले नाही. म्हणून मित्रांनो, आता एक लक्षात ठेवा, नुसती भूमिका महत्वाची नाही आहे. तुकोबारायांचं प्रमाणे बा, पायरी प्रतिमा एकची पाषाण, परी ते परिणाम वेगळेची. कारण पायरीचा दगड तोच असतो आणि त्या ठिकाणी मूर्तीचाही दगड तोच असतो. पण मित्रांनो, पायरीवर पाय देतो आपण आणि मूर्तीच्या नतमस्तक होतो. आता हा पायरीचा दगड आहे, या खासदाराला गाडल्याशिवाय आता थांबायचं नाही, कारण हे करावंच लागणार आहे. आणि म्हणून आज सगळी मंडळी आपण इथं आलेला आहे. मला तर त्या ठिकाणी आपण अनेक सभा त्यांच्यासाठी घेतलेल्या होत्या. मागच्या वेळेस इतक्या सभा घेतल्या, अतुल दादा तर झोपायचेच नाही, त्यांना लटकून जागे व्हायचे की पटकन निवडून आला पाहिजे. पण अतुल दादाला असा अनुभव आला की अतुल दादा झोप आता जागे तरी त्यांना झोप येते त्याला पाहिल्याच्या नंतर, आमदाराला खासदाराला पाहिल्याच्या, कारण तो बाबा काहीही कामाचा नाही. मित्रांनो, भूमिका केली, राज्याने उचलून धरलं, अजितदादांनी तर काय मदत केली, काय प्रमाणाच्या बाहेर मदत केली. आम्हाला नाही कधी दादाने हातवाला केला, म्हणलं दादा आम्हाला हे बस रे, तुला नाही जमणार ते. काय जमावलं बघा ना, कसला माणूस जमावलं की आज दादांचं माप घ्यायचं काम करतोय. अरे बसलेला हत्ती उभा राहिलेला गाढवापेक्षा मोठा होतो, आपलं उंची किती तेवढं बघ. कारण हे थांबलं पाहिजे मित्रांनो. कारण दादांनी आणि वळसे पाटलांनी मागच्या वेळेस एवढी मदत त्या माणसाला केली, जबरदस्त मदत केली. आज तो माणूस वळसे पाटलांचा छोटा अपघात झाला पण भेटायला सुद्धा गेला नाही. अरे असली वृत्ती ही गाडलीच पाहिजे, त्याला नीतिमत्तेचे धडे शिकवलेच पाहिजे. आज महिला भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, मागच्या वेळेस खासदार आले की लोक पाया पडायची, औक्षण करायची, तोंडावर हात फिरवायची, असाच असेल आमचा राजा, असाच असेल आमचा शंभू राजा, असं लोक म्हणायचे आणि हृदयाला त्या ठिकाणी आवळून धरायचे की माझा राजा जिंकला पाहिजे. किती प्रेमाने, किती त्या ठिकाणी गुण्या गोविंदाने तुम्ही सगळ्या मंडळींनी त्यांचं काम केलं, पण तो माणूस कृतज्ञ राहिला. आज इथं आशाताईंनी सर्वांचा उल्लेख केला. सत्यशील दादा आता तिकडे काम करतायत. दादांना त्या ठिकाणी ओझरच्या गणपतीने चांगली बुद्धी द्यावी. दादा, तो माणूस खूप लबाड आहे, तुम्ही खूप चांगले हो, तुम्हाला जमून देणार नाही, तुम्हाला कधी कुठं नेऊन टाकील तर समजून देणार नाही. तुम्ही ज्यांच्या नादी लागलाय त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका दादा, कारण या सगळ्या जनतेने तुम्हाला सोपान शेठ शेरकर असतील, शेठ बाबा असतील म्हणून तुम्हाला जतन केलेलं आहे. तुम्हाला जतन करण्याची आजही त्यांची इच्छा आहे, पण तुम्ही त्या वाटेला जाऊ नका. माझा सांगण्याचा अधिकार फक्त एक मित्र म्हणून आहे, म्हणून मी सांगतोय. अरे आपल्या तिथं नारायणगाव वारुळवाडीला एक चांगला कार्यकर्ता, चांगला सरपंच आपला बाबू पाटे आहे. बाबू पाटेच्या सुद्धा तोंडाला त्याने मधाचं बोट लावलंय तिथं. म्हणतो बाबू आता मी तुझ्यासाठी भक्कम आहे. बाबू पाटे बिचारे गरीब आहे, कधी नेऊन तिकडं पुलाखाली गाडील त्याचा भरोसा नाही.
पण जाऊ दे, आपण लक्ष ठेवायचं बाबू पाटेवरती, गरीब गडी आहे, आली अडचण तर अतुल दादा सारखा आमदार आहे, तिकडे कोपऱ्यामध्ये शरद दादा आणि रणरागिणी तर आहेच इथे. एकदा आवाज चढला की मग कुणाची ताकद नाही, रणरागिणी आहे. पण हे सगळं होत असताना मित्रांनो, हा माणूस थांबवण्याची आता काळाची गरज आहे. कारण हा माणूस वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या सहाही तालुक्यामध्ये मी पाहतोय. तुम्ही हडपसरला जा, तीच परिस्थिती आहे. शिरूरला या, तीच परिस्थिती आहे. तिकडं तुमच्या भोसरीला जा, तीच परिस्थिती आहे. आंबेगावला जा, तीच परिस्थिती आहे. खेडला जा, तीच परिस्थिती आहे. आणि याही तालुक्याच्या मध्ये आल्याच्या नंतर हीच परिस्थिती आहे. मी फक्त 2च मिनिटं दादा बोलणार आहे, कारण तो माणूस जातीचं समीकरण पुढे आणतोय की मी माळी समाजाचा माणूस आहे, मी गरीब माणूस आहे. अरे माळी समाजाचा माणूस आहे, बरोबर आहे. कधीही बिचारे खासदार साहेब, आपण कधीही त्या ठिकाणी सावता माळ्याच्या पुण्यतिथीला कधीही गेला नाही. कधीही तुम्ही या, आपण पुण्यामध्ये गेल्याच्या नंतर सावित्रीबाई फुल्यांच्या वाड्यामध्ये, भिडेवाड्यामध्ये तो कधी गेला नाही ना ज्योतिबा फुल्यांचं त्यांनी कधी दर्शन घेतलं. छत्रपतींची भूमिका केली अजितदादांनी, मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी शिवराज्य भूमीला दिला आणि वडूला सुद्धा त्या ठिकाणी कोट्यवधी रुपये दिले. फक्त त्यांचं नाव घेतलं नाही आणि त्यांना बोलायला संधी दिली नाही, तर हा माणूस व्यासपीठावर निघून गेला.